लक्षदीप हे उजळले, दारी शोभली कडा रांगोळी.
सर्वत्र दीपावलीची धामधूम चालू आहे. सर्वांना मनापासून दीपावलीच्या, दीपावली पाडव्याच्या आणि भाऊबीजेच्या मनापासून हार्दिक शुभेच्छा. ही दीपावली तुम्हाला तिमिराकडनं तेजाकडे घेऊन जावो, तुमच्या जीवनामध्ये आनंद येवो, उत्सव उत्साह येवो, यासाठी खूप साऱ्या शुभेच्छा देतो. आणि नक्कीच ह्या दीपावलीत काहीतरी संकल्प चांगला करूया की प्रदूषण जास्त होणार नाही, प्लास्टिकला आपल्याला कसं रोखता येईल, असा काही संकल्प करू. आणि जे गरीब कुटुंब आहेत की जिथं अन्नाची भ्रांत आहे, तर त्यांच्यापर्यंत आपण काही आपला आपल्याला पोचता येतोय का, त्यांना पण आनंद देता येतोय का, असा काही संकल्प करूया. धन्यवाद.
आली दिवाळी, आली दिवाळी.